तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रासाठी काँग्रेस पक्षाकरता काँग्रेस पक्षाकडून अनिल बावनकर यांचं विधानसभेच्या उमेदवारीसाठी नाव जोरात आहे, चर्चेत आहे. काय सांगाल तुम्ही, काय ध्येय उद्दिष्ट घेऊन तुम्ही या चुनावाच्या रिंगणामध्ये येणार आहात?
माझं नाव आहे हे ऐकून मला फार खुशी झाली. आपण सांगितलं त्याबद्दल धन्यवाद आपला, की माझं नाव चांगल्या रीतीने सुरू आहे म्हणून. जर मला तिकीट मिळाली आणि आमदार झालो तर मी मागच्या पाच वर्षात नऊ ते चौदापर्यंत आमदार होतो आणि बरेच कामं केलेले आहेत त्यावेळेस. बावनथडी असेल, ज्याला राजीव सा गांधी राजीव गांधी परियोजना म्हणतो, सागर परियोजना म्हणतो आपण, किंवा चांदपूर तलावामध्ये लिफ्ट पाणी अळवून, नदीतून पाणी अळवून ते लिफ्ट करून चांदपूर तलावात घालण्याची सोन्या लिफ्ट म्हणून योजना होती ती असेल, ती मी माझ्या कार्यकाळामध्ये पूर्ण केली आहे. त्याच्यामुळे जे शेतकरी आहेत त्यांना फार दिलासा मिळालेला आहे. अगोदर असं व्हायचं की खरीपची जी फसल असायची ती खरीपची फसल दुर्गाजीमध्ये जर एक पाणी आला नाही तर आम्हाला ते फसल होत नव्हती आणि आम्हाला फक्त तन तनसीवरच भागावं लागत होतं आणि त्याच्यामुळे अकाल पडायचा. पण आता असं झालं आहे की सोंड्या लिफ्ट आणि बावन बावनथडी योजना पूर्ण झाल्यामुळे, जी मी माझ्या कार्यकालात पूर्ण केली, त्याच्यामुळे आता खरीपची फसल तर ही निश्चित झालीच आहे की त्यांना खरीपची फसल होणार म्हणजे होणारच. तसेच प्रत्येक दोन वर्षातून एकदा त्यांना रब्बीची फसल धानाची मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या जो राहणीमान आहे तो फार सुधारलेला आहे, त्यांची इन्कम वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे पलायन थांबलेलं आहे. तर हे जे माझे कामं आहेत ते लोकांना माहीत आहेत. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस आमदार होतो तर मी माझ्या दोन्ही तालुक्यामध्ये संजय गांधी श्रावणबाळचे बत्तीस हजार पाचशे लाभार्थी तयार केले होते. त्याच्यामुळे लोकांमध्ये तो एक चांगला मेसेज आहे की अनिल भाऊ हा गरीब लोकांच्या काम करणारा माणूस आहे. मी ज्यावेळेस आमदार होतो तर मोहाडी हा क्षेत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये नंबर दोनवर आलेला होता. तर मी कामावर जास्त ध्यान देणारा माणूस आहे. प्रत्येक गावामध्ये माझे काही ना काही कामं आहेतच. प्रत्येक ठिकाणी अनिल बावनकरची हजेरी अनिल बावनकर नसतानासुद्धा सुरू असते. तर त्याच्यामुळे लोकांमध्ये पॉप्युलर होण्यास माझे काम जबाबदार आहेत. कामं केलं त्याच्यामुळे लोकांमध्ये आपण पॉप्युलर आहोत आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये आपली मागणी असं मला वाटतं.
मागील दहा वर्षामध्ये तुम्ही पदावर नसल्या कारणानं तुमसर मोहाडी क्षेत्राचा विकास होऊ शकला नाही असे आरोप जनता करत आहे. काय सांगाल तुम्ही?
हे बिलकुल बरोबर आरोप जे जनता करते ते जनता, आपण म्हणतो की जनता के अदालत में जो भी होगा जनता के अदालत में होगा, आणि जनता जे सांगते ती बरोबरच बोलते. आपण पाहतो की मागच्या दहा वर्षापासून जे कामं व्हायला पाहिजे होतं ते कामं झाले नाही. जसा की मागच्या दहा वर्षापासून बावनथडीचा जो क्षेत्र आहे, बावनथडी पाणी सं सिंचन क्षेत्र आहे तो वाढायला पाहिजे होता. पण मी जितकी टेस्टिंग केली होती, जितक्या क्षेत्रामध्ये मी पाणी दिलं होतं त्याच्यापेक्षाही आज कमी क्षेत्रामध्ये पाणी मिळत आहे, सिंचन मिळत आहे. त्याच्यामुळे लोकांना नाराजी सहजच आहे की भाई अनिल भाऊ होता तेव्हा आम्हाला पाणी मिळालं, आता का मिळत नाही. तर दहा वर्षामध्ये दोन्ही आमदारांनी त्याच्यावर लक्ष दिलेले नाही आहेत. जर आपण पाहिलं की माझ्या रेजिममध्ये ज्यावेळेस मी आमदार होतो त्यावेळेस पूर्ण हॉस्पिटल जे सरकारी हॉस्पिटल होते ते फार छान असायचे. छान म्हणजे त्यांची परिस्थिती इतकी चांगली केलेली होती की नागपूरला जसा जे एखादा मोठा ऑपरेशन झाला आणि मरीज स्टेबल झाला तर त्याला जे हॉस्पिटलमध्ये राहावं लागते तो तुमसर जनरल हॉस्पिटलमध्ये येऊन राहायचं स्टेबल झाल्यानंतर. म्हणजे बॅक टू तुमसर केलं होतं मी, जे रेफर टू तुमसर असते ते बॅक टू तुमसर केलं होतं. आणि तहसील ऑफिसलाही कामं थांबत नव्हती, पोलीस स्टेशनलाही कामं थांबत नव्हती, नगर परिषदला कामं थांबत नव्हती, पंचायत समितीला, जिल्हा परिषदला कामं थांबत नव्हती. लोकांना एक म्हणजे असं वाटायचं की आमदार का असते तो त्यांनी त्याच वेळेस पाच वर्षात बघितला होता आणि तेच आशा मग बाकीच्या आमदारासोबत त्यांनी केली. पण आम्ही बघितलं की जे नंतरचे आमदार मिळाले तर एक आमदार फक्त राजनीतीमध्ये मस्त राहिला. आरोप तर नाही म्हणता येत, पण जे लोक म्हणतात ते सांगतो की रेती माफिया म्हणून त्यांना टोपण नाव मिळालेलं होतं आणि त्यांनी रेतीच्या कामामध्ये फार इंटरेस्ट दाखवला आणि त्याच्यामुळे ते त्यांच्यामध्ये व्यस्त राहिले आणि कामाकडे दुर्लक्ष केलं पूर्ण त्यांनी. तसेच दुसरे जे आमदार आता आहेत रनिंग आमदार, ते फार मोठे उद्योगपती आहेत. त्यांनी उद्योग फार चांगला सांभाळलेला आहे, म्हणजे छोट्याशा उद्योगापासून फार मोठ्या उद्योगापर्यंत पोहोचले आहेत, त्याच्यामध्ये काही शक नाही. पण ते उद्योगातच छान राहिले, त्यांनी उद्योगच चांगल्या रीतीने केला. त्यांनी म्हटलं होतं की ज्यावेळेस मी आमदार बनेन तर वरठी म्हणून त्यांच्या गावात येते शंभर बेडच्या हॉस्पिटल बनवणार, असं त्यांचे स्टेटमेंट होतं त्यावेळेस. पण आता आम्ही पाच वर्षात पाहतो की स्टेटमेंट त्यांनी काही पूर्ण केला नाही, काही शंभर बेडच्या एकही बेडच्या हॉस्पिटल बनला नाही तिथे. ते तर सोडा, जे हॉस्पिटलची हालत होती ते फार खस्ता झाली, म्हणजे रेफर टू भंडारा सुरू झालं पुन्हा. आणि इतक्या वर्षामध्ये जे हॉस्पिटलला उपजिल्हा रुग्णालय आहे त्याला जे म मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही यांच्या का ध्यान न दिल्यामुळे. आता ते महाशिबिर महाआरोग्य शिबिर घेतात, फिरतात, मागच्या तीन महिन्यापासून महाआरोग्य शिबिर फिरतात. तर प्रश्न असा उठतो की काय ह्या फक्त तीन महिन्यातच लोक बिमार पडायला लागले का, याच्या अगोदर बिमार पडत नव्हते का? किंवा महाआरोग्य शिबिरची गरज इतकी का भासून राहिली की रोजच तुम्ही महा आरोग्य शिबिर घेतात? त्याच्या कारण कुठे असा तर नाही की जी सरकारी हॉस्पिटल्स आहेत त्यांच्यामध्ये दम राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते महाआरोग्य शिबिर घ्यावं लागलेत. आम्ही पाच वर्ष आमदार होतो तर आमच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकदाही आम्हाला महा आरोग्य शिबिर घेण्याची गरज पडली नव्हती, कारण आम्ही त्या हॉस्पिटललाच इतकं मजबूत बनवलं होतं की तोच महाआरोग्य शिबिरच्या काम करायचं. तर अशा एक नाही अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे जनता त्यांच्यावर आरोप लावते ते बरोबर आहेत असं मला वाटतं.
तुमचं भंडारा गोंदिया ही धान उत्पादकांचं बहुल क्षेत्र आहे. बहुल क्षेत्र असल्यानंतर तुमची निरंतर मागणी सभागृहातही राहिली आहे धानाला एम एस पी देण्याबद्दल, परंतु पाहिजे तेवढी एम एस पी आजही धानाला मिळत नाही आहे. तुमची सरकार दोन महिन्यांनी येणार असं तुमची घोषणा आहे. काय तुम्ही धान शेतकऱ्यांसाठी प्रायोजन करणार?
एम एस पी हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा प्रश्न नाही आहे. पण ज्यावेळेस मागे जेव्हा एम एस पी कमी होती त्यावेळेस जेव्हा आमची सत्ता होती महाराष्ट्राला, तर आम्ही सातशे रुपये क्विंटलचा बोनस शेतकऱ्यांना दिला होता भरपाई करण्याकरता त्यांची. आता आमचं असं म्हणणं आहे की यावेळेस धानाला पस्तीसशे रुपये भाव मिळाला पाहिजे होता. मग तो जर एम एस पी कमी असेल तर ते आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटनी पैसे द्यायला पाहिजे होते. पण आपण बघतो की स्टेट गव्हर्नमेंट काहीच इंटरेस्ट घेत नाही आहे. फक्त एक आता चुनाव आले म्हणून त्यांनी मागच्या दोन वर्षापासून हेक्टरी बोनस सुरू केलेला आहे, पण तो सातशेपेक्षा बराच कमी आहे. म्हणजे धानाला जे धान उत्पादक शेतकरी आहेत ते प्रॉब्लेममध्ये आहेतच असं म्हणण्यात काही हरकत नाही. जर आमची सरकार आली, आमची सरकार बसली तर निश्चित सांगतो की धान उत्पादक शेतकऱ्यांचे दिवस फार चांगले येतील. त्यांना आम्ही पस्तीसशेच्या वर रुपयाच्या वरच भाव देण्याचा प्रयत्न करू. जर एम एस पी कमी असली तरी आम्ही बोनसच्या रूपाने त्यांना मदत करू.
दुष्काळी पाऊस असो की एक अवकाळी पाऊस असो की दुष्काळ असो, शेतकऱ्यांचे पंचनामे होत नाही, शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही. परंतु अशा वेळेस शासन, आता सध्याचं सरकार जे आहे, लोकलुभावण्या योजना घेऊन मतदारांना काहीतरी लालच देण्याचं काम करताय. काय सांगाल जनतेला तुम्ही?
जनता समजदार आहे, सुज्ञ आहे. आपण जनतेला बेवकूफ बनवू शकत नाही. आम्ही बघतो की राजनीतीतनं हे दरवेळेस प्रयत्न करतात की जनतेच्या धान भटकावावं, त्यांना बेवकूफ बनवून त्यांचे मतं आपल्याकडे ओढून घ्यायचे. हा प्रयत्न दरवेळेस राहतो राजनीतिक लोकांचा. तेच ते प्रयत्न करू केविलवाणे प्रयत्न ते करत आहेत असं मला वाटते. त्याचं कारण असं आहे की जे बेसिकली काम त्यांनी करायला पाहिजे होतं ते बेसिकली काम न करता लूप त्यांना लोकलुभावणे वादे जे आपण म्हणतो तो त्यांनी केलेला आहे, तर ते त्यांचा असर जास्त दिवस चालणार नाही आहे. आता शेतकऱ्यांच्या मागच्या जो अवकाळी पाऊस झाला होता आणि मागच्या रे रेजिमचे त्याचा पैसा आजपर्यंत माझ्या क्षेत्रातील लोकांना मिळालेला नाही आहे. धान धानाचे जे फसल नुकसान झालं होतं त्याचा पैसा अजून मिळालेला नाही. हाच नाही तर आपण बघतो किती गरीब लोक आहेत ज्यांचे घरकुल मंजूर झाले, एक किंवा दोन किस्त मिळाले पर फायनल किस्त किंवा त्यांना समोरचे पैसे मिळालेले नाहीत, ते आजही उघड्यात आहेत घरकुलच्या कामामध्ये. आपण ते जे बघितलं तर तितकेच नाही तर सरकारकडे बऱ्याच कामाकरता पैसा नाही म्हणून सरकार बोलते. आता त्यांनी पंधराशे रुपये महिना हा लाडकी बहीण योजनेमध्ये आणला. हे फार छान झालं की त्यांनी कमीत कमी पंधराशे रुपये तर आमच्या बहिणींना दिलेले आहे, त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करतो. पण पंधराशे रुपये दिल्यानंतर त्यांनी जे बाकीचे कामं करायला पाहिजे होतं ते करू शकले नाही. जसं महागाईवर त्यांनी कंट्रोल ठेवायला पाहिजे होता ते महागाईवर कंट्रोल करू शकले नाही. आपण बघतो की जसे इकडे पंधराशे रुपये दिले तसेच इलेक्ट्रिकचा बिल हा पाचशे ते हजार रुपये वाढवून टाकला त्यांनी. महिन्याचे पाचशे ते हजार रुपये, कमीत कमी पाचशे आणि त्याच्या हजार रुपये दोन हजार रुपयेपर्यंत त्यांची वाढ झालेली आहे, जसं ज्याच्या बिल येत असेल तशी. त्याच्यानंतर आपण बघतो की आत्ताच मा या महिन्यामध्ये आपल्या खावाच्या गोळ्या तेलावर पस्तीस ते चाळीस रुपयाची बढोतरी झाली आहे.
म्हणजे जर आपण पाहिलं, ग्रोसरी पाहिली, किराणाचा माल पाहिला, त्याच्यावर प्रत्येकावर वाढ झालेली आहे. आपण भाजीपाला पाहिला, कांद्याचे रेट हे साठ रुपयाच्या वर गेले आहेत. टमाटर कालच मी पेपरात वाचले की शंभर रुपये विकून राहिलेले आहेत. तर सगळ्या गोष्टी एकदम महाग झाल्या. त्याच्यामुळे जे पंधराशे रुपये घरी आले तर ते घरी पंधराशे रुपये आले केव्हा आणि गेले केव्हा हा त्या गृहिणीला, आमच्या बहिणीला माहीतच नाही झालं. ते पंधराशे आले किंवा नाही आले हाच माहीत नाही होऊ शकलं. म्हणजे ते जमवून ठेवण्याच्या जागी, साठा ठेवण्याच्या जागी किंवा त्याच्यातून काही करण्याचा त्यांना लाभ मिळालेला नाही. तर अशा सरकारशी आपण काय हे करू शकतो की बाई ते का करू शकतात? मला नाही वाटत की ते पंधराशे रुपये देऊन मतं बळवू शकतात आपल्याकडे.
सत्ताधाऱ्यांच्या हाती यंत्र आणि तंत्र दोन्ही असतात. साम दाम दंड भेदची राजनीती सत्ताधारी लोक करत असतात, ही परिस्थिती आहे. महाराष्ट्राचे इलेक्शन, झारखंडचे इलेक्शन आता व्हायला हवे होते, पण ते इलेक्शन लेट होत आहे. हेही तंत्र त्यांनी वापरून बघितलं. अशा वेळी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये पैशाचा वापर होणार नाही का? मतदारांना तुम्ही जागृतीसाठी काय आवाहन कराल?
पैशाच्या वापर ते करणारच आहेत, कारण सेंटरमध्ये यांची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये मागच्या दहा वर्षापासून यांची सत्ता आहे, तर पैसा तर भरपूर आहे त्यांच्याकडे. आणि हे भ्रष्ट सरकार आहे, तुम्हाला माहीतच आहे की यांनी भ्रष्टाचाराने करोडो रुपये कमवले आहेत. सेंटरची सरकारही भ्रष्ट आहे. आपण बघतो की चुनावी बाणदारे त्यांनी व्यापाऱ्याकडून, कारखानदारांकडून, उद्योगपतीकडून अरबो रुपयाचा त्यांनी चंदा घेतलेला आहे आणि भ्रष्ट रीतीने घेतलेला आहे. ज्यांनी पैसे दिले नाही दिले, ज्यांनी त्यांचे इलेक्ट्रॉनिक बाँड त्यांना खरेदी करून नाही दिले, तर त्यांच्यावर त्यांनी ई डीचा वापर केला, सी बी आयचा वापर केला. ई डी आणि सी बी आयच्या वापरामुळे वापर कधी कुठे असं झालं की ई बी I आणि सी ई डी आणि सी बी आयच्या वापराच्या अगोदरच कुठे पैसे मिळाले, तर कुठे ई डी आणि सी बी आयच्या वापरानंतर पैसे मिळाले. त्यांनी काम घेण्याकरता पैसे दिले, पैसे दिल्यानंतर काम दिले. असे एक नाही अनेक किस्से आपण वाचलेले आहेत आणि ते आलेले आहेत. स्टेट बँकने जेव्हा रिझर्व्ह बँकने बँकेचे हे खोललेले आहेत इलेक्ट्रॉनिक बाँडच्या बद्दल सा माहिती दिली स्टेट बँकने, तर आपल्याला माहीत झालं की अरबो रुपये खरबो रुपये त्यांनी लोकांकडून, उद्योगपतीकडून घेतलेले आहेत. तर पैसा भरपूर आहे, ते पैशाचा दुरुपयोग करतीलच हा निश्चित आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी केलेलाही आहे. आताच मागे इलेक्शनमध्ये हरियाणा वगैरेमध्ये बरीच रोड रक्कम पकडण्यातही आलेली आहे. येथे महाराष्ट्रामध्ये आणि झारखंडमध्ये ते करतीलच, कारण शेवटी त्यांना लालच दिल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे. त्यांनी जर चांगले कामं केले असते, त्यांनी जर सांभाळून ठेवलं असतं तर त्यांना हे करायची गरज नव्हती. पण त्यांना माहीत आहे की आपण कमजोर आहोत, म्हणून जे आता पंधराशे रुपयाची लाडली बहीण योजना सुरू केली त्यांनी. आता त्या योजनेने रिव्हर्स त्यांच्यावर परिणाम झाला. त्यांनी हे जे झारखंड आणि महाराष्ट्राचे चुनाव रोखून धरले.
ताकदीने, तर त्याचा रिव्हर्स पर परिणाम झाला. रिव्हर्स परिणाम याच्याकरता झाला की इन बिटवीन जर त्यांनी वेळेवर घेतले असते तर इलेक्ट्रिकच्या वाढत्या बिलकडे त्यांच्या त्यांना सामना करावा लागला नसता. कांद्याचे आणि जे बाकी टमाटर वगैरेंचे हे भाजीपाल्यांचे किंवा ग्रोसरीचे जे रेट वाढलेले आहेत, गोड तेलाचे रेट वाढलेले आहेत, त्याचा त्यांना सामना करावा लागला नसता. आपण ते त्यांच्यावर ते उलटलेलं मला दिसत आहे. शिवाजी महाराजाच्या पुतळ्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला, आपण बघतच आहोत या महाराष्ट्रामध्ये. करोडो रुपयाचा पुतळा त्यांनी हजारो लाखो रुपयामध्ये बनवलं आणि नतीजा असा झाला की ज्या महाराजांना औरंगजेब हा नमवू शकला नव्हता, निसर्गाच्या पुढे त्यांना निसर्गाने पुढे त्यांना नमवावं लागलं. ते कोणाच्या चुकीमुळे, तर या महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटच्या चुकीमुळे. आतापर्यंत आपण मी कालच टी व्ही बघत होतो, टी व्हीवर येत होतं की अरब सागरामध्ये जो महाराजांचा पुतळा उभारण्यात होता ते शोधण्याकरता काही लोक निघालेले आहेत की तो पुतळा कुठे बनलेला आहे म्हणून. आपण पाहतो की दहा वर्षापासून ते त्यांनी महाराष्ट्र महाराजांचा पुतळा बांधू करोडो रुपये त्यांनी निवेश केले, करोडो रुपयाचे त्यांनी टेंडर दिले, करोडो रुपये आपल्या माणसांना बनवण्याकरता दिलं की कसं राहील का राहील त्याची प्लॅनिंग करता दिलं करोडो रुपये, आणि ते सगळे पैसे कुठे पाण्यात समुद्र अरबी समुद्रातच बुडाले असं वाटत आहे. तर ही सरकार भ्रष्ट सरकार आहे. ही भ्रष्ट सरकार कोणत्याही सीमेवरही जाऊन कुठेही कोणत्याहीपर्यंत जाऊन हे लोकांना उद्या ईडीमध्ये उचलू शकते, बऱ्याचशा गोष्टीमध्ये अडवू शकते. जे त्यांना वाटतील की हे लोक आम्हाला आमच्याकडचा खतरा आहेत, खतरनाक आहेत, त्या लोकांना ते उचलून आत करू शकतात, ते काहीही करू शकतात. ते सत्तेचे भुकेलेले आहेत. मागे महाराष्ट्रामध्ये आपण जो घटनाक्रम पाहिला की तो सत्ता करताच पूर्ण करण्यात आला. एका एका आमदाराला पन्नास पन्नास करोड रुपये देण्यात आले आणि पन्नास पन्नास करोड रुपये देऊन आमदारांना आपल्याकडे वळवून घेण्यात आलं. हा आपण पूर्ण तमाशा मागच्या अडीच वर्षापूर्वी बघितलाच आहे. ज्या सर्वसामान्य लोकांची कधी चर्चा होत नव्हती पन्नास करोड रुपयाची, पन्नास खोके म्हणायचे ते त्यांना, ते कधी चर्चा पानठेल्यावर आम्ही बघितली नव्हती आमच्या जीवनामध्ये. ती मागच्या अडीच वर्षामध्ये खूप गाजली, पन्नास खोके सगळं काही ओके. तर ही सरकार इतका पैसा खर्च कशाकरता करून राहिली? फक्त यांना का कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता पाहिजे म्हणूनच करून राहिली ना. तर ते इलेक्शनमध्ये आज सोडणार थोडी, आम्ही त्याच्याकरता तयार आहोत, जनताही त्याच्याकरता तयार आहे. जनतालाही समजते की हे सगळे कशाकरता हे करून राहिलेले आहेत, यांना का हवं आहे, आणि जनता त्या रीतीने त्यांना जवाब देईल असे आमची आम्हाला असं वाटते आमच्या पक्षात.
जनतेनं तुम्हाला आशीर्वाद देऊन क्षेत्राचा आमदार पुन्हा नियुक्त बनवलं तर तुम्ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये भविष्याची रणनीती तुमची काय राहील, विकासाचा तुमचा एजेंडा काय राहील?
जर मी आमदार झालो, जनतेच्या आशीर्वादाने जर आमदार झालो तर निश्चितच मी प्रयत्न करेन की तुमसर वासियांची जी मोठी डिमांड आहे, एक फार वर्षापासून आहे की तुमसर हा जिल्हा बनायला पाहिजे, तर मी पूर्ण प्रयत्न करणार की तुमसरला जिल्हा बनवण्याकरता. आणि माझ्या क्षेत्रामध्ये शिक्षणाचा फार मोठा अभाव आहे, त्याच्याकरता एक मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेजच आपण म्हणतो त्याला, तो आणण्याचा मी तुमसरला प्रयत्न करणार, ज्याच्यामुळे इथल्या लोकांना फार सुविधा होईल.
असं माझे प्लॅनिंग आहे. जर तुमच्यासारख्या लोकांनी दिलं तर हे दोन काम करण्याचा मी पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार आहे.